चला, स्वागत आहे सर्वांचं. चलो, लवकर लवकर सर्वांनी लेक्चरला यायचं आहे. जबरदस्त एक 5 ते 10 मिनिटामध्ये जबरदस्त अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मला माहिती आहे जाहिरात सकाळी आली, सकाळपासून महाराष्ट्रामध्ये हजारो नाही लाखो व्हिडिओ झाले असतील जाहिरातवर, परंतु जी ऑथेंटिक, जी खरी माहिती या Vijaypath Prabodhini या चॅनलवर मिळते ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना आज कुठल्याही प्रकारचे डाऊट असतील, प्रश्न असतील की सर जाहिरात आली, आम्ही बऱ्याचशा अकॅडमीचे व्हिडिओ बघितले परंतु योग्य मार्गदर्शन आम्हाला मिळत नाही, ते फक्त मनीष मानकर सर जे Vijaypath Prabodhini तुम्हाला देतात ते तुम्हाला मिळते. चला तर एक एक पॉईंट मी महत्त्वाचं समजावून सांगतो, जास्त नाही, फक्त एक 5 ते 10 मिनटं मी तुमचे घेईल आज. ओके, चला तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभाग म्हणजे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक निरीक्षक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालय. पहिला प्रश्न असा विद्यार्थ्यांचा असतो की सर जाहिरात तर आली, जवळपास 284 पदं तर आहेत, मग हा जॉब पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहील की फक्त पुण्यामध्ये राहील, हा सर्वांचा प्रश्न आहे. आणि आज सकाळपासून झालेल्या सर्व अकॅडमीच्या व्हिडिओमध्ये कुणीही हे सांगितलं नाही की हा जॉब तुम्हाला कुठे मिळेल. तर सर्वात पहिले मी तुम्हाला Vijaypath Prabodhini या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, परंतु त्याआधी तुम्ही एक काम करून घ्या, व्हिडिओवर जे जे मुलं आलेले आहेत त्यांनी प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करून टाका. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून टाका. बघा, एक एक मुद्दा घेऊयात. तर तुम्हाला पहिली गोष्ट, जॉब हा महाराष्ट्रामध्ये असेल परंतु फक्त पुणे या शहरामध्ये, पुण्यामध्ये त्यांचं मेन ऑफिस आहे, तिथे तुम्हाला हा जॉब असणार आहे, कारण हा फक्त महाराष्ट्र राज्याच्या पुणे कार्यालयासाठी आला आहे. मग बाकीचे मुलं असा प्रश्न करतील की सर मग ही फक्त पुण्याची जाहिरात आहे, प्रत्येक जिल्ह्याला जाहिरात येईल का? तर नाही, या प्रकारचं ऑफिस जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये आहे त्या त्या ठिकाणी तुमची जाहिरात येऊ शकते. ठीक आहे, मग पुणे असेल, त्यानंतर तुमचं छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, प्रत्येक ठिकाणी तुमची ही जाहिरात येऊ शकते. बघा, जाहिरातीबद्दल एकदम शॉर्टकटमध्ये आणि खूप महत्त्वाचं पॉईंट टू पॉईंट तुम्हाला सांगतो. बघा, ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला 22 तारखेपासून, म्हणजे आजपासून. शेवटची तारीख किती आहे रे? तर 10 तारीख, म्हणजे 10 मेपर्यंत. आणि परीक्षा केव्हा होईल? तर परीक्षा जेव्हा आम्ही घेऊ म्हणते IBPS, त्याच्या आधी तुम्हाला 7 दिवस सांगितलं जाईल. आता परीक्षा कोण घेते? तर परीक्षा घेते IBPS. तर IBPSचं एक काम खूप महत्त्वाचं आणि स्ट्रिक्ट असं असतं की IBPS paper बाहेर डिस्क्लोज होऊ देत नाही, त्यामुळे पेपर हा कठीण राहतो थोडा, त्यामुळे IBPSच्या पॅटर्ननुसार तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. ठीक आहे, आता बघा सेंटर तुम्हाला कुठे कुठे राहतील, तर सेंटर तुम्हाला अहिल्यानगर, अकोला वगैरे हे आहे, हे पूर्ण मी वाचत बसत नाही. जो जिल्हा तुम्हाला जवळचा असेल तो जिल्हा टाकण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही तिथून फॉर्म भरून टाका. फीबद्दल तुम्हाला सांगतो, ओपनसाठी 1000 रुपये आहे, त्यानंतर तुमची OBCसाठी 900 रुपये आहे, अनाथांसाठी 900 रुपये आहे. बाकीचे जे कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी इथं म्हणजे माजी सैनिक असेल यांच्यासाठी फीमध्ये माफ आहे. ओके, नॉन रिफंडेबल ही तुमची अशी फी आहे. अर्ज कुठे भरायचा आहे? तर अर्ज भरण्याची लिंकसुद्धा मी आपल्या तुम्हाला टेलिग्राम चॅनल असेल टाकून देईल तिथं. ठीक आहे, चला पुढे जातो. खूप महत्त्वाचं तुम्हाला फक्त इथं सांगतो. प्रोफाईलबद्दल काहीही सांगत नाही, अर्ज नोंदणीबद्दल सांगत नाही. एक व्हिडिओ टाकेल, फॉर्म कसा भरायचा तो व्हिडिओ बघून घ्यायचा, तुम्हाला तिथं डायरेक्ट फॉर्म भरता येईल. <coughs> ठीक आहे. त्याच्यानंतर सर्वसाधारण सूचना आहे तिथं, ह्यासुद्धा आपल्या काही कामाच्या नाहीत. ज्या गोष्टी फक्त कामाच्या आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला इथं टाकतो. आता कागदपत्रे, हे तुम्हाला कुणीही सांगितलं नसेल की कागदपत्रे कोणकोणची लागतात सर, तर कागदपत्रे ऐकून घ्या. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र हे ऑलरेडी फॉर्ममध्ये असते. शैक्षणिक अर्हतेचा पुरावा फक्त 10वी पास पाहिजे. किती पाहिजे? फक्त 10वी पास. वयाचा पुरावा म्हणजे जन्मतारखेचा, म्हणजे TC लागेल तुमची. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटना असल्याचा पुरावा म्हणजे नॉन क्रिमिनल तुमचा लागणार आहे. राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराचे प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट चालू लागेल, नॉन क्रिमिलेअर लागेल. ठीक आहे. इथं तुमचं हे आर्थिक दुर्बल म्हणजे SCBC किंवा EWS असेल. त्यानंतर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, जर तुम्ही हँडिकॅप असाल तर पात्र हँडिकॅपचं प्रमाणपत्र. आता बघा फ्रॉड होत आहेत आणि ते फ्रॉड उघड पडत आहेत, त्यामुळे ज्याचं खरंच दिव्यांग असेल त्यांनीच दिव्यांगमधून फॉर्म भरा, नाही तर तुमची नोकरी जाईल. माजी सैनिक असल्याचा पुरावा प्रमाणपत्र असते. त्यानंतर बघा खेळाडू आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. इथे महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, खेळाडू जर तुम्ही आहात तर खेळाडू आहात तुम्ही तर खेळाडूसाठी तुमचं प्रमाणपत्र जिल्हा अधिकारी असतील किंवा खेळाडू अधिकारी असतील यांच्याकडून ते हे पात्र करून घेणे गरजेचं आहे. अनाथ आरक्षणासाठी प्रमाणपत्र असेल तर ते लावा. महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, कर्नाटकच्या सीमेवरील असाल तर तिथलं काही असेल ते लावा. विवाहित स्त्रियांच्या नावामध्ये बदल असेल तर त्याबद्दल गांभीर्यानं तो बदल घ्या, काहीही टाकू नका. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा ऑलरेडी आपल्या 10वीच्या मार्कशीटमध्ये असते. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, ठीक आहे, आणि पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्याचं प्रमाणपत्र जर तुम्ही असाल तर, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं आणखी महत्त्वाचं काय लक्षात घ्यायचं आहे की बऱ्याचशा गोष्टी आहे. शैक्षणिक पात्रता ऑलरेडी सांगितली आहे, फक्त 10वी पासचा कॅन्डिडेट पाहिजे. आता इथं वेतन श्रेणी S1 आहे, म्हणजे सर्वात खालच्या स्तराची वेतन श्रेणी आहे. 15,000चं बेसिक आहे आणि हायेस्ट तुम्हाला 47,600 रिटायरमेंटपर्यंत होऊ शकते. आता इथं मुद्दा काय येतो मुलांचा की सर फक्त 15,000 पगार राहील का आम्हाला? दादा 15,000 बेसिक आहे बरं का. या 15,000ला तुम्ही डायरेक्ट 2 न गुणून टाका म्हणजे 30,000 हा पगार होतो तुमचा. याच्यामध्ये तुमचं HRA वचारे सगळं हे मिळून हे तुमचं पेमेंट नाही म्हटलं तरी फायनल पेमेंट तुमचं 35,000 रुपयापर्यंत जाईल. हे 35,000 रुपये पेमेंट तुमचं सरकार तुमच्या खात्यामध्ये देईल. आणखी मला जे काय म्हणायचं ते तुम्ही समजून घ्या की हा विभाग असा आहे की तुम्हाला विभाग हा कधीही तुम्हाला असं वाऱ्यावर सोडत नाही. ठीक आहे, मला काय म्हणायचं ते तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, शिपाई जरी पद असलं तरी शिपाई पदाचे कार्य हे खूप सोपे असतात, कुठल्याही प्रकारचं डोक्याला टेन्शन नसते. साहेब म्हणतात की हे फाईल घ्या आणि त्या टेबलापर्यंत पोहोचवा, बस तेवढंच करावं लागतं. ठीक आहे, तुम्ही म्हणाल की सर आता आम्हाला झाडावं लागेल का, आम्हाला पाणी द्यावं लागेल का धीरे लोकांना, आम्हाला चहा द्यावा लागेल का? तर मित्रांनो ह्या गोष्टीसाठी सरकारी ऑफिसमध्ये आता कंत्राटी कर्मचारी भरल्या जातात, माहीत आहे. त्यामुळे हे कामंसुद्धा आता शिपायांचे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. आता परीक्षा पद्धत कशी राहील तर बघा, 100 प्रश्न राहतील आणि 200 गुणांची परीक्षा आहे. 120 मिनिटं म्हणजे दोन तासाचा वेळ राहील आणि कमीत कमी 45% म्हणजे 90 मार्क 200 पैकी घ्यावंच लागतील. मग निगेटिव्ह मार्किंग राहील का? कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग वगैरे तिथं काहीच नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका निगेटिव्ह मार्किंगचं. ठीक आहे, इथं बऱ्यापैकी तुम्हाला खाली ह्या गोष्टी दिल्या आहेत. आता इथं वयोमर्यादा दिली आहे, वयोमर्यादासुद्धा बघून घेऊयात. बघा, खुला प्रवर्ग म्हणजे 18 वर्षे तुम्हाला कमीत कमी लागतात, जास्तीत जास्त 38 वर्ष. जर तुम्ही OBC मध्ये असाल, मागास प्रवर्ग, कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 43 वर्ष, सोपं नाही 43 वर्ष. दिव्यांग उमेदवार असाल तर 45 वर्ष जास्तीत जास्त, प्रकल्पग्रस्त असाल तर 45, भूकंप अंशकालीन माजी सैनिक इथं अंशकालीनला 55, भूकंपाला 45, माजी सैनिकांना जेवढा कालावधी असतो सैन्याचा प्लस 3 वर्ष. त्यानंतर माजी सैनिकामध्ये दिव्यांग असाल तर 45 वर्ष, खेळाडू असाल तर 43 वर्ष, अनाथ असाल तर 43 वर्ष, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य असाल तर 45 वर्ष, एवढी तुम्हाला वयामध्ये तिथं सूट मिळते. हे आरक्षणाचे मुद्दे आहेत, हे सुद्धा मी काही वाचत नाही, डायरेक्ट तुमच्या आता कशावर जातो, अभ्यासक्रमावरती जातो. फक्त मला सांगताना काही गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या तुम्हाला सांगायच्या आहेत की तुम्ही कुठलेही समांतरचे प्रमाणपत्र लावत असाल तर ते जेन्युइन लावा, फ्रॉड कुठल्याही प्रकारचं लावू नका. आता डायरेक्ट मी जागेंवरती येतो. बघा, अनुसूचित जाती यासाठी टोटल जागा तुमच्या किती आहेत, 29 जागा आहेत. याच्यामध्ये बऱ्यापैकी आरक्षण दिलेत तुम्हाला, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, अंशकालीन असेल, माजी सैनिक असेल, महिलांसाठी सुद्धा 30% जागा राखीव आहे. ह्या सर्व जागा तुम्हाला माहिती आहे, जागेबद्दल माहिती जास्त मी सांगत नाही, फक्त एवढं सांगतो की 284 ज्या जागा आहेत मित्रांनो, या 284 जागेंपैकी तुम्ही इथं बघू शकता ह्या 93 जागा कशाला आहेत. ह्या 93 जागा, तर ह्या 93 जागा तुमच्या सर्वसाधारणच्या आहेत. म्हणजे तुमच्याकडे कुठलंच प्रमाणपत्र नसून ओपनमधून जरी फॉर्म टाकला तरीही 284 पैकी तुम्ही 93 जागेला खेळू शकतात. न कुठलं नॉन क्रिमिनल पाहिजे, न कुठला जातीचा दाखला पाहिजे, येऊ दे पठ्ठ्या, ओपनमध्ये 93 जागेमधून सीट घेतो. तर अशी गोष्ट इथं आहे. ठीक आहे, आता पुढे सर अभ्यासक्रम, सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की आपण ज्या परीक्षेची तयारी करत असतो त्या परीक्षेसाठी जो अभ्यासक्रम दिला आहे त्यानुसार मी अभ्यास करणार आहे का, ती गोष्ट खूप महत्त्वाची असते. तर बघा, आता हा अभ्यासक्रम काही अभ्यासक्रम नाही, हा पॅटर्न म्हणू शकतो. इंग्लिश आहे 25 प्रश्न 50 मार्क, मराठी 25 प्रश्न 50 मार्क, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 मार्क, बुद्धिमत्ता चाचणी अंकगणित 25 प्रश्न 50 मार्क. हाच अभ्यासक्रम तुम्हाला सर्व ठिकाणी दिला जातो. परंतु यात करायचं काय आहे, यात तुम्हाला करायचं आहे की आधी झालेले IBPSचे पेपर शोधायचेत, नसतील तर काय करा, मागचे वनरक्षकची भरती असेल, त्यानंतर मागची आता आदिवासीची झालेली भरती असेल, यांचे पेपर किंवा टेलिग्रामवरती फिरतात की हा ॲनालिसिस आजचा आहे, हा पॅटर्न आजचा होता, हे सब क्वेश्चन त्याच्यामध्ये आले होते, ते कलेक्ट करा, एका वहीवर लिहा आणि त्यानुसार तुमच्या अभ्यासाची दिशा ठरवा. कारण आदिवासी विभागाला एका प्रश्नाला मित्रा 4 पर्याय होते. जरी निगेटिव्ह मार्किंग नसली तरी इथं सोपी जाते, परंतु या भरतीसाठी म्हणजे या शिपाई भरतीसाठी एका प्रश्नासाठी 5 पर्याय आहे. इथं काय होईल, इथं तुझे ऑब्वियस क्वेश्चन चुकतील ना, त्यामुळे हा महत्त्वाचा फरक इथं आहे. बघा, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी 5 पर्याय असतील. सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुणपत्तीचा अवलंब केला नाही म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तुमची जाहिरात होती. यामध्ये तुम्हाला काहीही अडचण असेल तर पुढच्या 1 मिनिटामध्ये तुम्ही मला विचारू शकता. एका मिनिटामध्ये मी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी इथं बांधील आहे. चला, तुमच्या एकाएकाच्या कमेंट घेतो. चेतन म्हणतोय, सर रेशीम संचालनालय, रेशीम संचालनालय. चेतन, खरंच सांगू का, याची अपडेटच मिळत नाही आहे. तुम्ही छत्रपती संभाजीनगरला होते ना, तुम्ही बोलले होते. चेतन, मी आजसुद्धा आहे, परंतु त्या सरांची भेट होत नाही आहे, जे की आपलं रेशीम डायरेक्टरेटला आहेत माझ्या मित्राचे मामा, त्यांची भेट होत नाही आहे. झाली तर मी 100% तुला अपडेट देईल त्याची आणि पर्सनली व्हॉट्सअपला देईल. बस. लक्ष बोंदारे, हाय सर, हाय, स्वागत आहे. सर, ZP काही अपडेट आहे का सर अजून? अभिजित, मी ती स्पष्टीकरण दिलं होतं, आणखी खोलामध्ये स्पष्टीकरण देणार आहे, विथ लेटर देणार आहे, त्यासाठी थोडं थांबा फक्त. सर, बाकीच्या विभागांमध्ये पण मुद्रांक विभागाच्या शिपाई पदाची जाहिरात येईल का? मी तुम्हाला तेच सांगतोय, सध्या फक्त पुण्याची जाहिरात आहे. आता जेवढे कार्यालय मोठे असतील त्या कार्यालयाची व्याप्ती तेवढी असेल तर तेवढ्या जास्त येतील. पण मला तरी वाटते पुण्यानंतर जास्त जागा आल्या फक्त तर मुंबईमधल्या ऑफिसच्या येतील, बाकी मग बाकी ऑफिसला 200च्या पेक्षा कमीच. हां, जर पुण्यापेक्षा जास्त जर मुंबईला आल्या तर 300 प्लसही जाऊ शकतात, बाकीचे ऑफिसेस कमी जागा येतील. ठीक आहे, चला. हाय सर, एक्झाम कधी होणार? बघा, एक्झाम एक जुलै महिना पकडून घ्या, जुलै महिन्यामध्ये तुमची एक्झाम होऊ शकते. सर, हे पुणेची आहे की बाकी विभाग येणार का? हे फक्त पुणे येथील कार्यालयाची आहे, बाकी विभागाची जाहिरात येऊ शकते. ठीक आहे, चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आमच्या या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर तुम्ही Vijaypath Prabodhini या सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्यांनी अशा बटनावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे घंटी साईडची. ठीक आहे, तुमच्या काही कमेंट असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट सोडा, त्या प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला देऊन देईल लगेच. ठीक आहे, चला, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, नागपूर, संभाजीनगर, अमरावती, मुंबई कुठेही जाहिरात पडू शकते जर कार्यालय मोठं असेल तर, मुद्रांक व नोंदणी विभागाचं कार्यालय मोठं असेल तर. याचे प्रमोशनबद्दल एका मिनिटात सांगतो. तर बघा, प्रमोशन याचा विषय असा आहे, तुम्ही जेव्हा शिपाई या पदावर जॉईन होतात ना, तर शिपाई या पदावरती तुम्हाला 3 वर्ष पूर्ण झाले, 3 वर्ष, त्यानंतर तुम्ही डिपार्टमेंटल लिपिकची भरती देऊ शकता. याच्यामध्ये प्रमोशन डायरेक्ट नाही, डिपार्टमेंटल 3 वर्षानंतर देऊ शकता, बस एवढंच. ठीक आहे, चलो, गुड नाईट, शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गुड नाईट मित्रांनो, शुभरात्री.